दोनच दिवसामध्ये कल्पना दिली होती टाळेम्यात आणि ती दोन दिवसामध्ये आणि ती एक आता इम्प्लोमत नसली पाहिजे एकदम चांगल्या पद्धतीने मी त्यांचं ऑर्गनायझेशन केलेलं आहे अजूनही इम्प्लोमेंट केली आणि होईल मी आता बोललेलो आहे की तुमच्यातून जे काय बेस्ट होईल तर त्या कायचा पंधरा दिवस मी विचारणा करूया झालेली आहे जर का काही असेल का कल्चरल ॲक्टिव्हिटी असते कार्यक्रम असते तर ते जवळ आमच्या पद्धतीत येऊ द्या मग आपण त्या पद्धतीने त्याचं काही करू आपण नियोजन करू आणि आपण त्याचं साधन करणं आपल्या कोण त्या ठिकाणी होईल आणि आज तारी काही लोक नाही का पाच सहा दिवस आहे अजूनही इम्प्रुव्हमेंट त्या ठिकाणी होईल तर त्या प्रसंगी प्रसंगीत आमच्या सरकारी काय मॅडम आहे जाधव मॅडम आहे मॅडम आहे सर्वांना मी अगदी धन्यवाद होतो तुम्हालाही धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीने तुम्ही काय करा त्याने वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घ्या असं सादर करा की आपला जेणेकरून सहभाग आहे आणि उत्पूर्तपणे जेवढा तुम्ही भाग घेतला ना जेवढी पर्याय तुम्ही परि हे केलेला आहे परिश्रम घेतलेले त्या पद्धतीने तुम्ही सादर करा एवढं सादर करायचं म्हणून सादर करू नका नंबर येईल म्हणून मग सादर नाही आपल्या मनातून जिद्दीतून करा सर धन्यवाद तुम्ही शुभेच्छा द्यायला आलात आपल्या प्रयोगशालेचे गोळवे सर आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत आणि सरांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याबद्दल सरांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद <laughs> Oh, mm -hmm. my माझा या गंगा युना शेती धरती वाघपली नजर वाकडी करिता फुले बाहू पाहू द्या रे हादेश माझा आलेश माझा याचे भान जरा से राहु द्या रे जरा से राहु द्या आदेश माझा याचे बा जरासे से राहू द्या रे जरासे से राहू द्या हे

Gracias. Thank <laughs> मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन शांति का उन्नति का प्यार का चमन इसके बाद है मेरा तनु मेरा मन मनु वसन है वसन हैतन वतन शांति का उन्नति का प्यार का चमन मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन उन्दी का उन्दी का प्यार का चमन इसके वासते विजार कहना अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना अब तो हमें साथी है बस इतना ही कहना अब जो भी हो शोला बन के पत्थर है पिघलाना अब जो भी हो बादल बन के पर्वत पर है छाना कंधों से मिलते हैं कंधे कंधों से कदम मिलते हैं हम चल 感觉。